तालुक्यामध्ये किती मंजूर झाले, तसेच तुमच्या जिल्ह्यामध्ये किती घरकुल मंजूर झाले, महाराष्ट्रामधील कोणत्याही जिल्ह्यात कोणत्याही गावामध्ये तुम्ही तुमच्या गावातील घरकुल यादीही बघू शकता, तेही तुमच्या मोबाईलच्या सहाय्यानं दोन हजार चोवीस पंचवीस चोवीस. तर या ठिकाणी चला तर या ठिकाणी कशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी तुमच्या मोबाईलच्या सहाय्याने प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून घरकुल मंजूर झाले की रमाई आवास योजनेच्या माध्यमातून घरकुल मंजूर झाले, कोणते घरकुल हे तुमच्या गावामध्ये मंजूर झाले तर हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. चला तर सर्वप्रथम तुम्ही तुमच्या मोबाईलच्या सा क्रोम ब्राउझरवर यायचे. चला तर या ठिकाणी तुम्हाला हे आपलं जे क्रोम ब्राउझर आहे, या क्रोम ब्राउझरवर आपण आलो. त्याच्यानंतर तुम्हाला एक Website या ठिकाणी टाकून घ्यायचे. Website तुम्हाला डिस्क्रिप्शनच्या माध्यमातून भेटून जाईल. ठीक आहे. Website आल्याच्यानंतर ह्या ठिकाणी काय करायचं, सर्च ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस हा दाखवले जाणार आहे. तसेच Royal Marathi यूट्यूब चॅनलवर कोणी नवीन असाल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या Royal Marathi यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला भेटत राहील. चला तर सर्वप्रथम ही Website तुम्हाला ही दाखवलेत आहे. तर हे जे Website तुम्हाला दाखवते या Website वर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस हा दाखवेल. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, या ठिकाणी तुम्हाला तीन रेषा दाखवते. ओके, तर याच्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं. क्लिक केल्याच्या नंतर हे तुम्हाला सॉफ्ट हे दोन नंबरचं ऑप्शन तुम्हाला दाखवते, या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर डाटा एंट्री दाखवते, त्याच्यानंतर रिपोर्ट दाखवते. तर या ठिकाणी रिपोर्ट या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. आल्याच्या नंतर ह्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी खूप सारे ऑप्शन तुम्हाला दाखवून तुम्हाला खाली यायचं. आता या ठिकाणी beneficiary and details for verification या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर सर्वप्रथम तुम्हाला विचारलं स्टेट. ठीक आहे, तर या ठिकाणी जेवढे पण राज्य राज्याचे या ठिकाणी तुम्हाला नाव दाखवतं. तर या ठिकाणी आपलं जे राज्य आहे महाराष्ट्र, तर या ठिकाणी महाराष्ट्र सिलेक्ट करून घ्यायचे. त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी तुमचा जिल्हा कोणता आहे, अकोला, अमरावती, बीड, या ठिकाणी तुम्ही कोणत्याही जिल्ह्याचं या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. चला तर आपण ह्या ठिकाणी जालन्याचं चेक करून घेऊया. त्याच्यानंतरला या ठिकाणी तुम्हाला तालुका निवडायचा आहे. आता जालन्यामध्ये इतके तालुके येतात. ओके, तर या तालुक्यामध्ये तुम्हाला जो तालुका असेल या ठिकाणी तुम्हाला निवडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतरला तुमचं जे गाव असेल तर या ठिकाणी तुमचं गाव या ठिकाणी तुम्हाला निवडून घ्यायचं. आता भोकरदन तालुक्यामध्ये एवढे गाव येतात. ओके, जे तुमचं गाव असेल तर ह्या ठिकाणी ते गाव तुम्हाला निवडायचं आहे. तुम्ही कोणत्याही गावातील या ठिकाणी अशा प्रकारचे तुम्ही Website वगैरे हे चेक करू शकता. चला तर या ठिकाणी आपण तर या ठिकाणी आपण आपलं गाव निवडून घेतलं. त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी तुम्हाला कोणत्या वर्षाची यादी तुम्हाला पाहिजे असेल ते तुम्हाला कधी दोन हजार बावीसची बघायची असेल, तेवीसची, चोवीसची, एकवीसची, तुम्ही कोणतीही यादी या ठिकाणी कोणत्या व्यक्तीला भेटलं हे कधीसुद्धा बघू शकता. आता आपण ज्येष्ठवाले बघणार आहोत, तेवीस चोवीस पंचवीसची यादी या ठिकाणी आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी चोवीस पंचवीसची आपण सिलेक्ट केली. त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी तुम्हाला यायचं आहे. आता या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण आपण ही यादी आपण ह्या ठिकाणाचा बघण्याचा प्रयत्न करूया. तर ह्या या योजनेवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी तुम्हाला एक सत्तावीस प्लस सत्तावीस प्लस साठ. तर ह्या ठिकाणी तुम्हाला याचे तुम्हाला बेरीज करून घ्यायची आहे. तर ह्या ठिकाणी चला तर क्लिक केल्याच्या नंतर ह्या ठिकाणी तुम्ही खाली यायचे. आता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता ज्या व्यक्तींना घरकुल वगैरे भेटले तर त्या व्यक्तीचे नाव या ठिकाणी तुम्हाला दाखवते. तर या ठिकाणी अकरा व्यक्ती आहे ज्या व्यक्तीला ह्या ठिकाणी घरकुल प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून भेटले आहेत. तर या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. तसेच तुम्ही या ठिकाणी इन्स्टॉलमेंटसुद्धा बघू शकता. तर चला तर ह्या ठिकाणी जे योजना आहे ओके, तर या ठिकाणी बघू शकता स्कीम कोणती आहे प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून. त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे कधी वगैरे काय हे सगळं डिटेल तुम्हाला दाखवून त्याच्यानंतरला या ठिकाणी हाऊस वगैरे दाखवून जसे घरासाठी अप्लाय. त्याच्यानंतरला या ठिकाणी तुम्ही बघू शकता डेट, त्याच्यानंतरला या ठिकाणी अमाऊंट वगैरे, त्याच्यानंतरला या ठिकाणी फर्स्ट इन्स्टॉलमेंट वगैरे काय किती भेटले पैसे वगैरे, ही सगळी माहिती तुम्ही तुमच्या मोबाईलच्या आणि कधी कधी या ठिकाणी तुम्हाला घरकुल या ठिकाणी मंजूर वगैरे झाले किंवा चालू आहे. तर या ठिकाणी तुम्ही अशा प्रकारे आपल्या गावामधील प्रधानमंत्री आवास योजना म्हणा किंवा आवास योजना म्हणा इतर कोणतेही घरकुल तुम्ही तुमच्या मोबाईलच्या सहाय्याने तुमच्या गावामध्ये किती व्यक्तींचे नाव आले तर हे चेक करू शकता. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर Royal Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ Royal Marathi यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून भेटत राहतील. धन्यवाद.